Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सार्वजनिक मदतीतून उपलब्ध केलेला ग्रंथालयाचा लोकार्पण सोहळा माळेगाव येथे उत्साहात संपन्न. एक छोटीशी मदत उमेद ध्येयाची हा कार्यक्रम माळेगाव येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी सकाळी 10:30 वाजता ग्रंथदिंडीची मिरवणूक आसदनपाडा, डुक्करभुजी, माळेगाव, वखारपाडा, काकडपाडा येथे सांबळ, पावरी, ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये संपूर्ण ग्रामपंचायतमधील ग्रामस्थ, महिलांनी, विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. माळेगाव ग्रामपंचायतमधील काकडपाडा येथे सार्वजनिक मदतीतून उपलब्ध केलेले ग्रंथालयाचा लोकार्पण सोहळ्याचं आयोजन ठिकाणी सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते एक आंब्याचे रोपटे लावून व सरस्वती माता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, APJ Abdul Kalam, Savitribai Phule या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन कविताताई राऊत, अध्यक्ष धर्मराज महादू चौधरी. ग्रंथालय लोकार्पण सोहळा उद्घाटन सोशल नेटवर्किंग फोरम NSF संस्थेचे अध्यक्ष प्रमोद गायकवाड, उद्घाटक डॉक्टर वृंदा भार्गव, सौ मंजिरी असनारे, दत्ता पाटील, रवी कुमार येनापुरे आणि त्यांचे पदाधिकारी या सर्वांचे हस्ते ग्रंथालयाचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांचे एक आंब्याचे रोपटे आणि गुलाब पुष्प देऊन एक छोटीशी मदत उमेद ध्येयाची यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व आणि स्पर्धा परीक्षाबाबत महत्त्व पटवून दिले. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पेठ दिंडोरी तालुक्यातील विद्यार्थ्यांनी कार्यक्रमामध्ये मोठा सहभाग नोंदवला. यावेळी उपस्थित राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, अधिकारी वर्ग, सरपंच, उपसरपंच, शिक्षक वृंद, नागरिक मोठ्या संख्येने होते. विद्यार्थ्यांनी सामूहिक नृत्य, वक्तृत्व नृत्य करून प्रेक्षकांचे आणि प्रमुख पाहुण्यांचे मन हेलावून टाकले.
सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. तुम्हा सगळ्या गावकऱ्यांना भेटून मला खरंच खूप आनंद झाला.
शेवटी विद्यार्थ्यांचा गुणगौरव बक्षीस समारंभ करण्यात आला.
कारण मी खूप दिवस ऐकून होते आणि
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी देवदत्त चौधरी यांनी पार पाडले.
इतकं तुम्ही सगळे मोकळं आणि इतकं छान तुम्ही आमचं स्वागत केलं.
Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.
फार फार आनंद झाला आणि तुम्हा सगळ्या.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.